विदर्भातला नागपूरखालोखाल महत्त्वाचा जिल्हा अशी ओळख असलेल्या, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व प्राप्त झालेल्या अमरावती लोकसभा मतदारसंघाची वैशिष्ट्य आणि राजकीय लढतींचा आढावा आता आपण घेऊयात.
विदर्भात नागपूरखालोखाल महत्त्वाचा जिल्हा अशी अमरावती जिल्ह्याची ओळख आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा, शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख, कुष्ठमित्र पद्मश्री डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यांच्यासह देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्यासारख्या मान्यवरांची ही भूमी आहे. शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, औद्योगिक वातावरणाबरोबरच जगप्रसिद्ध श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ आणि विदर्भाची कुलस्वामिनी आई अंबा आणि एकविरा देवी विराजमान असल्यामुळे अमरावतीला विशेष प्रतिष्ठा प्राप्त झाली आहे. चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण, मेळघाटचा विस्तीर्ण व्याघ्र प्रकल्प आणि पुराणातल्या उल्लेखानुसार रुक्मिणीचं माहेरघर असलेलं कौंडिण्यपूर याच मतदारसंघात आहे. अमरावती मतदारसंघात अमरावती, बडनेरा, तिवसा, दर्यापूर, अचलपूर, मेळघाट अशा 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. 1952च्या पहिल्या लोकसभा निवडणुकीपासून सतत 3 वेळा देशाचे कृषीमंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी अमरावती लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. तसंच माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सुदाम देशमुख, रिपब्लिकन पक्षाचे रासू गवई यांनी सुद्धा इथलं प्रतिनिधित्व केलं. मात्र त्यानंतर शिवसेनेनं हा मतदारसंघ 5 वेळा ताब्यात घेतला. 2009मध्ये अमरावती लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला. 2019मध्ये या मतदारसंघात नवनीत राणा या राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर खासदार झाल्या. त्यांनी शिवसेनेचे आनंदराव अडसूळ यांचा 36,951 मतांनी पराभव केला. 2022 नंतर राज्यातल्या मोठ्या राजकीय उलथापालथीनंतर आता नवनीत राणा भाजपाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. राणा यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर महायुतीमधल्या भाजपाच्या सहकारी पक्षांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली होती. अपक्ष आमदार बच्चू कडू यांनी आपल्या प्रहार या पक्षाकडून दिनेश बूब यांची उमेदवारी जाहीर केली, तर आनंदराव अडसूळ यांनी देखील राणा यांच्या विरोधात नाराजी व्यक्त केली होती. मात्र राणा दाम्पत्यानं आनंदरावांचे पुत्र अभिजित अडसूळ यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतल्यावर अडसूळ कुटुंब आणि राणा दाम्पत्य यांच्यातली कटुता कमी झाल्याचं चित्र आहे. खासदार नवनीत राणा यांच्या विरोधात महाविकास आघाडीत राष्ट्रीय काँग्रेसनं बळवंत वानखडे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. या जागेवर वंचित बहुजन आघाडीनं आधी उमेदवारी जाहीर केली होती, मात्र नंतर माघार घेत रिपब्लिकन सेनेच्या आनंदराज आंबेडकर यांना पाठिंबा दिला होता. तरीही आनंदराज आंबेडकर यांनी माघारीची भूमिका कायम ठेवली होती. मात्र शेवटच्या क्षणाला आनंदराज यांनी आपल्या भूमिकेत बदल करत उमेदवारी कायम ठेवली आहे. त्यामुळे नवनीत राणा, बळवंत वानखडे, दिनेश बूब, आनंदराज आंबेडकर अशी चौरंगी लढत होणार असल्याचं दिसत आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट असून 3 काँग्रेस आणि 3 अपक्ष आमदार त्यांचं प्रतिनिधित्व करत आहेत.
आदिवासी बहुल असलेल्या या भागात रोजगाराची कमतरता, वीज, पाणी, रस्ते या सोयीसुविधांचा अभाव, कुपोषण या नियमित समस्या आहेत. कापूस, सोयाबीनला हमीभाव न मिळणं, मोर्शी वरुड भागातल्या संत्र्यांच्या प्रक्रिया प्रकल्पांचा अभाव, रोजगाराच्या शोधात होणारं आदिवासींचं स्थलांतर हे मुद्दे या निवडणुकीत महत्त्वाचे ठरणार आहेत.